मैत्रिणींनो, मला एक प्रश्न आहे, रात्री तुम्हाला झोप लागत नाही का? तुमच्या डोक्यात सतत काही ना काही विचार येत राहतात, असं का झालं, मी असं बोलायला नको होतं, माझ्याबद्दल काय विचार करत असतील, आणि मग असं नाही घडलं तर पुढे काय होईल, किंवा हे सगळे विचार इतके तुमच्या मनात गोंधळ घालतात, काहूर होतो विचारांचा, तुम्हाला झोप लागत नाही आणि सकाळी उठल्यावर सुद्धा तो विचार तुमचे तुमचा पिच्छा सोडत नाही. मग असा जर का तुम्हाला त्रास असेल तर तुम्ही नक्कीच overthinking करता आहात, म्हणजे अतिविचार. overthinking हा एक वीकनेस नाहीये, हा एक प्रॉब्लेम आहे, जो प्रॉब्लेम आपण छानपैकी सोडवू शकतो. आता मी तर तुम्हाला माहिती आहे की जे जे मी व्हिडिओज करते ते सगळे आधी मी स्वतःवर उपचार केलेले असतात किंवा स्वतःवर प्रयोग केलेले असतात आणि त्याच्यावर मास्टरी आली मगच मी व्हिडिओ करते. सो overthinkingचा मला ना मैत्रिणींनो खूप त्रास होता, इतके मला विचार यायचे, म्हणजे एक पॉइंट असा होता की गाडी टू व्हीलर चालवताना पण कंटिन्युअस मनात विचार येत राहायचे. आणि मला एकदा असं झालं की बापरे, आपण कुठेतरी धडकू, इतके विचार, आपलं लक्षच नाहीये ड्राईव्ह करताना. सो म्हटलं की नाही, आता हा सगळ्या सगळ्या गोष्टी थांबवल्या पाहिजे. बरं, विचार काय फार जागतिक घडामोडीचे नसतात, फालतूच विचार असतात. घरातलं काय झालं, हा काय बोलला, तो काय बोलले, कामं कशी उरकायची, आपल्या स्त्रियांचं तेच तेच असतं बरं का. पण हे विचार घातक ठरू शकतात, आपल्या शरीराला आणि मनाला इजा करू शकतात. सो overthinking साठी मी खूप छान एक्सपर्ट्सना भेटले, त्यांनी सांगितलेल्या टेक्निक्स वापरल्या, शिवाय काही पुस्तकं वाचली आणि त्याच्यामुळे overthinkingचा त्रास माझा गेलेला आहे. सो मंडळी, या व्हिडिओमध्ये मी काही असे टेक्निक्स शेअर करणार आहे जेणेकरून तुम्ही overthinking त्रासामुळे ग्रस्त असाल तर तो त्रास तुमचा कमी होईल आणि तुम्हाला छानपणे तुमच्या विचारांना दिशा देऊन एक म्हणतो ना आपण कंपोज व्यक्तिमत्व तुमचं होईल. So let's get started. नमस्कार मंडळी, madhuras evaच्या नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा आपलं खूप खूप स्वागत. सध्या मी भरपूर शॉर्ट्स टाकते आहे, तर ते शॉर्ट्स नक्की चेकआउट करा. एकदम रॉ कंटेंट आहे, जसं मी घरात असते, मी काय काय पदार्थ बनवते, हे सगळं, मी कुठे जाते, हे सगळं मी शॉर्ट्सच्या मीडियम मधनं टाकते आहे, तर ते नक्की चेकआउट करा. सो overthinking जर का तुम्हाला कंट्रोलमध्ये आणायचं असेल, ते थांबवायचं असेल, तर सर्वात पहिली टेक्निक म्हणजे थॉट पार्किंग टेक्निक. आता थॉट पार्किंग टेक्निक म्हणजे कसं, आपण जसं गाडी पार्क करून साईडला लावतो की नाही आणि मग चालतो, तसंच आपले विचार सुद्धा पार्क करायचे. आता सांगते उदाहरण सोपं. आता मी कॉन्टेंट क्रिएटर आहे, मला काय विचार असतात, बापरे पुढच्या गुरुवारी कोणता व्हिडिओ करू, महिलांना काय आवडेल, त्यांना काय त्रास होत आहे. आणि हा विचार मला कधी येतो? रात्री साडे अकरा वाजता, जेव्हा माझं शरीर मन सगळं थकलेलं असतं, पण तो विचार सतत मनात घोळत राहतो. मग मी तेव्हा काय हे केलं की नाही, आता माझं शरीर आणि मन थकलेलं आहे, आता मला व्हिडिओसाठी आयडिया येणार का? अजिबात नाही, उलट त्याचा ताण येईल. हा हा कॉन्टेंट घेऊ का, हा विषय घेऊ का, मग त्याच्यात काय मुद्दे घ्यायचे, अजिबात नाही. मग अशा वेळेस आपण मेंदूला सांगायचं, बाबा रे हा विचार मी उद्या सकाळी जेव्हा मी फ्रेश असेल ना तेव्हा मी करणार आहे. आणि असे इन्स्ट्रक्शन तुमच्या मेंदूला जेव्हा तुम्ही देता तेव्हा मेंदू जो असा काय म्हणतो ना अलार्म मोड मध्ये जातो. म्हणजे कसं, जेव्हा खूप विचारांचा गोंधळ होतो ना तर मेंदूला कन्फ्युजन होतं आणि त्याला असं वाटतं की आत्ताच ह्याचं काहीतरी डिसिजन घ्यायला पाहिजे. पण जेव्हा तुम्ही असं इन्स्ट्रक्शन देता की हा विचार पार्क करूया, उद्या सकाळी ह्याच्यावर विचार करूया, तर मेंदू शांत होतो, त्याला आश्वासन मिळतं की बाबा ह्या मुद्द्यावर काहीतरी सोल्युशन आपल्याला मिळणार आहे. तुम्ही हे करून बघा, it works. दुसरी गोष्ट म्हणजे की असं पण करू शकता की आता खूप मंडे टू फ्रायडे खूप जास्ती घरात गोंधळ आहे, कामाचा व्याप असतो आणि काही काही आपल्याला घरगुती हे असतं की हा काय बोलला, ती काय बोलली, मग माझ्याकडनं असंच बोलून गेलं. मग हे विचार इम्पॉर्टंट नाही आहेत. आता काय महत्वाचं आहे तर घरातलं रुटीन, काही तुमचं नोकरी, त्यातला काही समस्या असतील, तर ह्या सगळ्या इम्पॉर्टंट गोष्टी जेव्हा मंडे टू फ्रायडे चालतात तेव्हा ह्या विचार आपण मेंदूला सांगायचं की हा विचार मी शनिवारी हा मुद्दा सोडवणार आहे. शनिवारी जेव्हा सुट्टी असते, निवांत वेळ असतो, त्यावेळेस त्या विचारांवर आपण काहीतरी दिशा घेऊ शकतो किंवा चर्चा करू शकतो किंवा त्यातनं सोल्युशन काढू शकतो. सगळे सोल्युशन आपल्यातच असतात हो, पण आपल्याला सांगावं लागतं तेव्हा कुठे तो मार्ग निघतो. जेव्हा तुम्ही अशा प्रकारे थॉट पार्किंग करता त्यावेळेस विचारांचा काहूर कमी होतो. अजून एक छान गोष्ट म्हणजे तुम्ही ना अँड्रॉइड फोन तर आपण सगळेच वापरतो, त्याच्यामध्ये एक नोट्सचं ऍप असतं, किंवा तुम्ही ओल्ड स्कूल असाल माझ्यासारखे, कारण मी थोडीशी ओल्ड स्कूल आहे काही काही बाबतीत, तर मी काय करते, मी विचार लिहून ठेवते आणि मग मी सांगते की अरे हा मुद्दा आहे ना, हा आपण शनिवारी हँडल करूया. असं तुम्ही कुठेतरी नोट करून ठेवू शकता, आयदर मोबाईलमध्ये किंवा पुस्तकामध्ये. सो तुमच्या माइंडला पण हे लक्षात राहतं की this issue needs to be addressed on Saturday. So हे असं तुम्ही करू शकता. फायदा काय होतो तर ह्याचा एक खूप सायंटिफिक परिणाम आपल्या मेंदूवर होतो की मेंदू जो अलार्म मोड मध्ये असतो, अलार्म मोड म्हणजे काय की बापरे खूप विचारांचा जेव्हा काहूर असतो तेव्हा मेंदू खूप जास्ती सतर्क होतो आणि त्यावेळीच आपल्याला आपल्या ब्रेनला शांत करण्यासाठी ही टेक्निक असते की सांगायचं असतं की हा इश्यू मी पाच वाजता डिस्कस करीन किंवा शनिवारी डिस्कस करीन किंवा ह्याच्यावर मी ह्या टाइमला सोल्युशन काढेन. तर ह्याच्यामुळे विचार शांत होतात. आणि मी एक बघितलंय की जेव्हा जेव्हा आपल्यामध्ये खूप ओव्हर थिंकिंगचा त्रास असतो ना, तेव्हा आपल्याला डिसिजन मेकिंग करता येत नाही, आपला confidence म्हणजे आत्मविश्वास कमी होतो आणि मनात भीती सुद्धा निर्माण होते. सो त्याच्यामुळे हा जो विचारांना दिशा द्यायचा किंवा विचारांना पार्क करायचा विषय आहे ना, हा खूप छान ही टेक्निक आहे. माझ्यासाठी तर खूप छानपैकी यांनी काम केलं. तुम्ही सुद्धा हे ट्राय करून बघा. अजून एक टेक्निक म्हणजे five four three two one grounding. आता overthinking म्हणजे काय, तर आपलं मन भविष्य काळात धावतं किंवा भूतकाळात अडकलेलं असतं. मग अशा वेळेस ना वर्तमान काळात त्या मनाला ओढून आणावं लागतं. ह्याला ग्राउंडिंग एक्सरसाइज म्हणतात. म्हणजे जेव्हा आपल्या मनात विचारांचा काहूर असतो त्यावेळी शांत बसून काही गोष्टी आपल्या अवतीभोवती आहेत त्या त्याचं निरीक्षण करायचं, ते ऑब्झर्व करायचं. म्हणजे पंखा बघायचा, आजूबाजूचा परिसर बघायचा, अं, काय चाललंय आपल्या शरीरामध्ये त्याच्याकडे लक्ष द्यायचं, किंवा एखाद्या फुलाचा किंवा चांगला सुगंध येतोय का ते बघायचं. ह्या सगळ्या टेक्निक्स काय आहेत की तर ह्याच्यामुळे आपलं मनाला आपण वर्तमान काळात खेचून आणू शकतो. ह्याला माइंडफुलनेस म्हणतात की बाबा काय चाललंय नेमकी माझ्या अवतीभोवती, बाजूला कोण शेजारी बसलंय, कोण घरात येतंय, बाहेर कुठला आवाज येतोय का. म्हणजे तुमच्या एक लक्षात येईल, जेव्हा तुम्ही खूप विचारांमध्ये ग्रस्त असताना तर प्रवास वगैरे करताना आपल्या शेजारी कोण बसलंय ह्याचं सुद्धा भान राहत नाही. आजकाल तर आपण सर्व मोबाईल्स आणि रील्स मध्ये अडकलोय, तो गोष्ट वेगळी, पण मानसिकरित्या जेव्हा आपण विचार करत राहतो तेव्हा आपल्या अवतीभोवती काय चाललंय ह्याचा अलर्टनेस किंवा सतर्क आपण राहत नाही. सो सतर्क राहणं, माइंडफुल राहणं ह्याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे. मग हे करण्यासाठी सगळ्या छोट्या छोट्या गोष्टी ज्या आपल्या अवतीभोवती आहेत, पंखा आहे, सोफा आहे, फर्निचर आहे, काही मुलं बाहेर खेळत असतील तर ह्या सगळ्याकडे आपलं मनाचं लक्ष केंद्रित करायचं. त्याच्यामुळे ग्राउंड, ह्याला ग्राउंडिंग एक्सरसाइज म्हणतात आणि मन वर्तमान काळात ओढल्या जातं. तर ह्याचा बेसिकली ना ह्या सगळ्या टेक्निक्स एन्झायटी पेशंट्सना सुद्धा दिल्या जातात. खूप एन्झायटी किंवा सतत विचार करायचा आणि चिंता करत राहायची अशा लोकांना सुद्धा या टेक्निकचा छान वापर करता येतो. सो जेव्हा आपण ह्या सगळ्या गोष्टी करतो तर वर्तमान काळात नव्वद टक्के आपल्या मेंदूची जी शक्ती आहे ती खेचल्या जाते आणि त्याच्यामुळे बाहेरचा विचार करायला किंवा दुसरा काही विचार करायला जागा उरत नाही. सो या एक्सरसाइजमुळे, या टेक्निकमुळे काय होतं तर मेंदूचं नव्वद टक्के लक्ष किंवा अटेन्शन बाहेरील गोष्टीत खेचल्या जातं आणि त्याच्यामुळे अनावश्यक विचार करायला जागाच मिळत नाही आणि ह्याच्यामुळे माइंडफुलनेस सुद्धा वाढतो. गोष्ट म्हणजे overthinking म्हणजे काय? overthinking म्हणजे अतिरिक्त एनर्जी, एक्स्ट्रा एनर्जी. overthinking कमी एनर्जीमुळे किंवा कमी ऊर्जेमुळे नाही होत, तर overthinking आपल्या मनात जेवढी काही ऊर्जा असते, ओव्हर एनर्जी असते, ती सगळं त्याचं रूपांतर विचारांमुळे विचारांमध्ये होतं. मग ही जी एक्स्ट्रा एनर्जी आहे ही कुठेतरी घालवायला पाहिजे ना, ती एनर्जी कुठे जातच नाही, आपण फिजिकल वर्क करतच नाही, एक्सरसाइज करत नाही, मग ह्याचं रूपांतर थॉट्समध्ये म्हणजे विचारांमध्ये होतं आणि आपल्याला ते त्रास देत राहतं. मग ह्यासाठी एक्सरसाइज करणं, रनिंग करणं, चालणं, फिरायला जाणं, व्यायाम करणं हे खूप महत्वाचं आहे. मी तुम्हाला सांगते व्यायामाचं महत्व मी किती कितीदा मी माझ्या व्हिडिओज मध्ये सांगते. तुमचे विचार कंपोज्ड व्हायला, बॅलन्स्ड व्हायला, सॉर्ट आउट व्हायला व्यायाम खूप महत्वाचा आहे. जेव्हा तुम्ही चालायला जाता किंवा तुम्हाला रनिंग किंवा धावण्याची सवय असेल, तुम्ही जरा धावता, तर ही सगळी जी एक्स्ट्रा एनर्जी आहे ना ही वापरल्या जाते आणि विचारांचा त्रास कमी होतो. अजून एक टेक्निक म्हणजे टू मिनिट पॉज रूल. जेव्हा आपण खूप असा विचारांचा गोंधळ डोक्यात होतो ना आणि कंटिन्युअस असा विचारांचा बंबार्डिंग आपल्या मनात चाललेलं असतं, तेव्हा आपलं माइंड एकदम पॅनिक मोड मध्ये जातं. मग अशा वेळेस खोल श्वास घ्या, खोल श्वास सोडा. एक वाटताना असं वाटतं काय हे फालतू टेक्निक आहे, असं कोण खोल श्वास वगैरे घेईल, पण असं नसतं. तुम्हाला समजा तुम्ही पब्लिक मध्ये असाल तर काही गरज नाही असं करायची, पण फक्त एक दोन मिनिटाचा ब्रेक तुम्ही घेऊ शकता. तुम्ही तुमच्या मनाला सांगू शकता की stop, let's take a break. दोन मिनिटं शांत बसा, थोडासा तुमचा श्वासोश्वास आहे त्याच्याकडे लक्ष केंद्रित करा आणि मग स्वतःला तुम्ही सांगू शकता की हा विचार मी अजून थोड्या वेळाने करणार आहे किंवा नंतर करणार आहे. विचारांचा जो ओघ असतो ना तो कुठेतरी ब्रेक करावा लागतो. सो ही टू मिनिट्स ब्रेकची टेक्निक आहे, ही नक्की चांगली काम करते, पण ह्याला थोडी प्रॅक्टिस लागते, कारण दोन मिनिटं शांत बसायचं ते पण मनातून विचार न करणं हे खूप मोठं चॅलेंज आहे. दोन मिनिटात मॅगी होते, पण दोन मिनिटात विचार शांत पण होतात. हे तुम्ही ट्राय करून बघा. दोन मिनिटं टेक अ ब्रेक. आठवी टेक्निक म्हणजे ब्रेन डंप. आता ब्रेन डंप म्हणजे काय? आता ना खूपसे अनावश्यक विचार असतात आपल्या माइंडमध्ये. जर का भरपूर विचार असतील तर आपण ना नीट फोकस करू शकत नाही. मग मग ते विचार कुठले असतात? चिंता असते, किंवा काळजी असते, भीती असते, स्ट्रेस असतो, मग ह्या किंवा दुःख असतं काहीतरी, शरीराला काहीतरी त्रास होत असतो. तर ह्याच्यावर छान एक उपाय म्हणजे एक डायरी करायची, त्याच्यावर रिग्रेट काय आहे, पेन काय आहे, चिंता काय आहे, अँझायटी काय आहे, हे असे चार पाच कॉलम्स करायचे आणि या कॉलमच्या पुढे लिहून काढायचं. बरं, आता हे लिहून काढताना अगदी शाळेतल्यासारखं छान स्वच्छ अक्षर, स्पेलिंग मिस्टेक नाही, ग्रॅमर मिस्टेक नाही, असं काही विचार करायचा नाही. You just have to pen it down, म्हणजे लिहून काढायचं की मला आज ही चिंता खाते, आज मला ना शरीरात हा हा त्रास होतोय, मला ह्या गोष्टीची भीती वाटते. सो ह्याच्यामुळे काय होतं की जेव्हा तुम्हाला क्लॅरिटी येते, तुमच्या ब्रेनला, तुमच्या मनाला क्लॅरिटी येते की ह्या ह्या गोष्टींनी त्रास होतोय, आणि तो त्रास आपण जेव्हा लिहून काढतो तेव्हा त्याचं डम्पिंग होतं, आणि जेव्हा अनावश्यक विचारांचं डम्पिंग होतं तेव्हा ऑटोमॅटिकली मन शांत होतं आणि क्लॅरिटी येते आणि फोकस सुद्धा वाढतो. सो ही छोटीशी एक्सरसाइज आहे, ही ट्राय करा. सायंटिफिकली प्रूव्हन टेक्निक आहे. जेव्हा तुम्ही लिहून काढता तुमची वरी, चिंता, अँझायटी, त्यावेळेस ना आपलं मेंटल लोड कमी होतं. Writing reduces mental load, so try it. दुसरी गोष्ट म्हणजे डिजिटल डिटॉक्स. आता डिजिटल डिटॉक्स बद्दल काही बोलायला नको, पण ना खरंच मला कधी कधी ना असा प्रश्न पडतो की केवढा सो म्हणजे इन्फॉर्मेशन ओव्हरलोड झालाय आपल्याला. Messages, reels, S M S, status, stories, shorts, एवढ्या साऱ्या गोष्टी ना, म्हणजे एवढं सगळं मेंदू कसं काय ॲब्झॉर्ब करू शकतो मला कळतच नाही. म्हणजे मला ना आता मी बघितलंय जसं जसं वय वाढतंय ना तर मी कंटिन्युअस स्क्रोल करू शकत नाही. म्हणजे पूर्वी मी बसायचे की एक अर्धा तास इंस्टाग्राम स्क्रोल स्क्रोल केलं किंवा एखादा पॉडकास्ट युट्यूबवर पूर्ण ऐकला, तीस एक मिनिटाचा पॉडकास्ट मी मी आता सध्याच्या ह्याच्यात ना ऐकूच शकत नाही. सो मी काय करते, हळूहळू ते व्हिडिओज बघते, ब्रेक घेऊन घेऊन बघते. सो त्याच्यामुळे काय होतं की एकदम आपल्याला इन्फॉर्मेशन ओव्हरलोड होत नाही. सो आणि संध्याकाळचा एक असा वेळ असतो की संध्याकाळी सहा ते आठ, त्यावेळेस मी फिरायला जाते किंवा अगदी अर्जंट कॉल असेल तरच मी तो मोबाईल बघते, नाही तर एरवी मी कुठलाच कॉन्टेंट त्या वेळात कॉन्झ्युम करत नाही. सो हे डिजिटल डिटॉक्स विंडो कधी ठेवायची, किती वेळ ठेवायची हे तुमचं तुम्ही ठरवू शकता आणि त्याप्रमाणे हा डिटॉक्स, डिजिटल डिटॉक्स तुम्ही केलाच पाहिजे. आणि मला असं वाटतं की यामध्ये सुद्धा थोडासा ब्रेक घेतला ना तर आपल्याला मानसिक सुद्धा शांतता मिळते. आणि बरेचदा आपण जो कॉन्टेंट बघत असतो त्याचा बरे खोलवर परिणाम आपल्या मनावर होतो आणि तो खूप सूक्ष्म स्तरावर होतो, सटल असतं ते खूप, आपल्याला लक्षात पण येत नाही की आपण काय बघतोय, काय आपल्याला आवडायला लागलंय ऑटोमॅटिकली. बघा ना आता गंमत, अरे वा काय मस्त उदाहरण सुचतं ना कधी कधी.
मला तर हे असं छान वाटतं की मला जे सुचतं ते पटकन मला कॅमेऱ्यात सांगता येतं. आता बघा, ही साडीचंच उदाहरण देते. ही पिकॉक ब्लू कलरची साडी इतकी जास्ती ट्रेंडिंग आहे इंस्टाग्रामवर आणि साडेसहाशे सातशे ह्या रेंजमध्ये ही साडी आहे. बरं, आता ही साडी मला नेसावीशी का वाटली, घ्यावीशी का वाटली? कारण इंस्टाग्राम म्हणजे किंवा युट्यूब कुठेतरी मी हे बघ-, बघत होते की ही साडी ट्रेंडिंग आहे, ट्रेंडिंग आहे आणि काही विचार न करता मी ती ऑर्डर केली आणि आज नेसली सुद्धा. सो हे काय होतं की कुठेतरी त्या कॉन्टेंटचा, म्हणजे उदाहरण म्हणून हे सांगितलं, कुठेतरी त्या कॉन्टेंटचा आपल्या मनावर परिणाम होतो. सो त्याच्यामुळे आपण कोणता कॉन्टेंट बघतोय, किती बघतोय, तो चांगला आहे वाईट आहे, हे सगळं आपण ठरवलं पाहिजे, माइंडफुल राहिलं पाहिजे आणि डिजिटल डिटॉक्स केलं पाहिजे. टेक्निक म्हणजे प्रॉब्लेम सॉल्व्ह करा, नाहीतर एक्सेप्ट करा. म्हणजे बघा, overthinking कसं असतं बघा की एखादा प्रॉब्लेम आहे तो आपण सोडवू शकतो, पण ते आपण करू शकत नाही, काही बंधनं असतात. मग हा प्रॉब्लेम जर का आपण सोडवू शकत नाही तर तो एक्सेप्ट केला पाहिजे, त्याच्यावर विचार करतच राहतो आपण. सो अशा काही काही गोष्टी असतात, काही प्रसंग असतात, काही नाती असतात की त्याच्यातले जे प्रॉब्लेम्स आहेत ना ते आपण सोडवू शकत नाही, काही लिमिटेशन्स असतात. सो त्याच्यामुळे ना या गोष्टी आपण एक्सेप्ट केल्या पाहिजे. एक्सेप्टन्स हा वीकनेस नाही आहे, एक्सेप्टन्स हा ही खूप मोठी ताकद आहे. हो बाबा, ही ही गोष्ट ही अशीच राहणार आहे आयुष्यभर, मरेस्तोवर ही असंच होणं होत राहणार आहे. So accept it. जेव्हा तुम्ही एक्सेप्ट करता ना तेव्हा तुमचा मानसिक संघर्ष हा कमी होतो आणि ओव्हर थिंकिंगचाही त्रास कमी होतो. आता आठवी गोष्ट म्हणजे I am enough. आपली स्वतःचं मनोबल वाढवण्यासाठी, आत्मविश्वास वाढवण्यासाठी आणि overthinking थांबवण्यासाठी मिरर एक्सरसाइज मी आधी पण सांगितली आहे, किंवा अफर्मेशन्स आहेत, पॉझिटिव्ह वाक्य ज्याला आपण म्हणतो. बरेचदा जे लोक overthinking करतात ना त्यांचा आत्मविश्वास कमी होतो किंवा भा त्यांना असं वाटत राहतं, भीती वाटत राहते की हे मला जमेल का, हे होऊ शकतं का, काही चुकेल का. तर अशा वेळी स्वतःला अश्युरन्स देणं, स्वतःला हे आश्वासन देणं की मी पुरेशी आहे, I am enough, मी ह्या गोष्टी हँडल करू शकते. मग त्या हे तुम्ही स्वतःला कसं सांगणार? तर दोन तीन पद्धती आहेत. एक तर तुम्ही मिरर टेक्निक वापरू शकता, आरशासमोर उभं राहायचं आणि स्वतःला सांगायचं की I am enough, मी हे हाताळू शकते, माझा कॉन्फिडन्स चांगला आहे, मला या गोष्टीची भीती वाटत नाही. किंवा तुम्ही मेडिटेशन करताय, ध्यान करताय, त्यावेळेस सुद्धा हे अफर्मेशन्स तुम्ही स्वतःला देऊ शकता. झोपायच्या आधी किंवा झोप झाल्यानंतर हे दोन वेळा खूप छान असतात जेव्हा तुम्ही हे अफर्मेशन्स देऊ शकता. आता ह्याचा सर्वात चांगला फायदा म्हणजे अफर्मेशन्स हे आपल्या मेंदूमधले सेल्फ क्रिटिसिझम जे सर्किट्स असतात ना, ते शांत करायला मदत करतात. पॉझिटिव्ह अफर्मेशन्स वर पण मी वेगळा व्हिडिओ केला आहे, त्याचं महत्व तुम्हाला सांगितलेलं आहे, तुम्ही ते पण चेकआउट करू शकता. आणि ह्याच्यामुळे फॉर्टी पर्सेंट ओव्हर थिंकिंगचा त्रास कमी व्हायला मदत होते. सो स्वतःशी बोलणं, स्वतःला चांगले अफर्मेशन्स देणं हे खूप महत्वाचं आहे. म्हणजे हे होते काही टेक्निक्स overthinking कंट्रोलमध्ये आणायला, त्याच्यावर मात करण्यासाठी. सो हा दररोजचा एक लढा असतो, खरं सांगू का, रोज छोट्या छोट्या बेबी स्टेप्स, छोटी छोटी पावलं आपण overthinking साठी जर का घेतली तर महिन्या दोन महिन्यामध्ये तुम्ही छानपैकी त्याला कंट्रोलमध्ये आणू शकता. आणि ह्याची ना सवय अंगवळणी पडून जाते की विचारांना पार्क करायचं किंवा हा विचारांचा ब्रेक घ्यायचा. या सगळ्या टेक्निक जर का तुम्ही एका कागदावर लिहून ठेवल्या आणि त्या फ्रीजवर किंवा एखाद्या भिंतीवर चिटकवल्या तर तुम्हाला त्या टेक्निक्स लक्षात राहतात. म्हणजे मी सुरुवातीच्या काळात ना ह्या टेक्निक्सच विसरून जायचे बरेचदा. सो मी ह्या टेक्निक्स अशा जस्ट बुलेट पॉइंट सारखे लिहून ठेवल्या आणि जेव्हा जेव्हा मला हा ओव्हर थिंकिंगचा त्रास व्हायचा त्यातल्या त्या त्या वेळेला जी टेक्निक मला योग्य वाटेल ती मी करत होते. सो overthinking ह्या सगळ्या टेक्निक्समुळे छानपैकी कंट्रोलमध्ये येईल किंवा तुम्ही त्याच्यावर छान मात करू शकाल. सो तुम्हाला जर का हा व्हिडिओ आवडला असेल तर मला नक्की कमेंटमध्ये सांगा की ह्या टेक्निक मधला कोणता उपाय तुम्ही overthinking वर करणार आहे. सो मंडळी, व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. टिल then मंडळी, stay happy and stay motivated. नमस्कार.